नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि छानशा अशा मंगळसूत्रांचं कलेक्शन मी घेऊन आलेले आहे. Shaj Collectionच्या दागिन्यांची ऑर्डर कशी करायची हे थोडक्यात तुम्हाला सांगते. तुम्ही जर Shaj Collectionचा कोणताही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला कोणतेही प्रॉडक्ट आवडलं, मंगळसूत्र किंवा इतर कोणतेही दागिने, तर त्याचा लगेचच एक स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट घेतल्यावर तो आपण दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा. व्हॉट्सअपला मेसेज येतो, कधी कधी थोडासा उशीर होतो रिप्लाय यायला. जेव्हा कधी तुम्हाला रिप्लाय येईल तेव्हा आम्ही तुमचा ते स्टॉक आहे की नाही चेक करतो आणि तुम्हाला पेमेंट आणि ॲड्रेस पाठवायला सांगतो. तुम्ही पेमेंट आणि ॲड्रेस पाठवल्यावर तुमची ऑर्डर बुक होते आणि एक आठवड्यामध्ये तुम्हाला ते पार्सल मिळतं. कधी कधी एक आठवड्याचे एक दोन दिवस एक्स्ट्रा सुद्धा होऊ शकतात, असं बऱ्याच कस्टमरसोबत झालंय. ॲड्रेस कुठे आहे, क-, कसं आहे लोकेशन त्याच्यावर सुद्धा अवलंबून असतं, पण पार्सल तुमचं जनरली एक आठवड्यामध्ये तुम्हाला मिळतं. आता सुरुवात करूया आजच्या कलेक्शनसाठी. आजचं कलेक्शन अतिशय सुंदर आणि, अ, प्रीमियम क्वालिटीचं आहे. छान छान नवीन पेंडंटच्या डिझाईन सुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. खूप सुंदर असं पहिलंच मंगळसूत्र मी दाखवते तुम्हाला. प्रीमियम क्वालिटीचं पेंडंट आहे. पेंडंटचं डिझाईन बघून घेऊ शकता, खूपच छान आहे. मध्ये छोटासा रेड रुबी स्टोन आहे, खालच्या, खाली मस्तपैकी गोल्डन असे घुंगरू आहेत. प्रीमियम क्वालिटीमध्ये मंगळसूत्र आहे. ह्याला आपण नेहा सर लावलेली आहे. ही सर बऱ्याच जणांना माहिती आहे, ह्याला नेहा सर म्हणतात किंवा नेहा मंगळसूत्र म्हणतात. खूप छान वाटतं, सोबर डिझाईन आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये हे येणार. किंमत असणार आहे साडेपाचशे रुपये free shipping, five fifty rupees free शिपिंगमध्ये हे तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ह्याच्यामध्ये छत्तीस इंच साईज अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला हे मंगळसूत्र लगेचच बुक करता येईल. खूप सुंदर लुक दिसतो ह्याचा. सेम पॅटर्नमध्ये पण जरासं मोठ्या साईजमध्ये आपण पेंडंट घेऊन आलो आहोत. जनरली हे पेंडंट्स कोल्हापुरी साजना वगैरे असतात. खूप छान दिसतं, भारदस्त. पेंडंटचं डिझाईन बघून घेऊ शकता. सेम पॅटर्नचं मध्ये रेड स्टोन आहे. खूप छान मायक्रो पॉलिशमध्ये बनवलेला पेंडंट आहे. त्याला खाली छान असे घुंगरू आहेत गोल्डन कलरचे. आता ह्याला आपण ना खूप सिंपल सोबर चार लाईन मध्ये काळ्या मण्यांची पोत लावलेली आहे, जी खूप छान दिसते. सोबर मंगळसूत्र तीस किंवा छत्तीस दोन्ही साईजेस अवेलेबल आहेत. तुम्हाला किती इंचाचं हवं हे तुम्हाला सांगावं लागणार. प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे सहाशे रुपये free shipping. Six hundred free शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. प्रीमियम क्वालिटी तीस छत्तीस इंच जी साईज तुम्हाला हवी असेल ती तुम्हाला मिळेल. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. काही मंगळसूत्र जी स्त्रियांना, कस्टमर्सना खूप जास्त आवडतात आणि मग नंतर एकदा का स्टॉक आउट होऊन गेला की मग पुन्हा ती यायला वेळ लागतात, अशापैकीच एक मंगळसूत्र हे कलेक्शन किंवा हा हे जे आता मी प्रॉडक्ट दाखवते हे खूप दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी आपण दाखवलं होतं, त्याच्यानंतर हे स्टॉकमध्ये आलंच नाही पुन्हा. आता पुन्हा ते कॉम्बिनेशन आलेलं आहे. प्रीमियम क्वालिटीची वाटी, कलश वाटी आहे ही, म्हणजे जसं आपला कलश असतो त्याप्रमाणे त्याचं थोडंसं डिझाईन आहे प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि त्याला आपण छान अशी डमरू शेपची लाईन लावलेली आहे. खूप जाड किंवा हेवी डिझाईन नाही, नेमकंच डिझाईन आहे. मध्ये हे असे चौकोनी मणी येणार. त्याच्यानंतर पुन्हा इथे हे तीन लाईन मध्ये तेच काम आहे, काळे मणी, चैन, काळे मणी, पुन्हा तो डमरू शेपचा मणी. प्रीमियम क्वालिटीमधले हे मंगळसूत्र आहे, प्रीमियम क्वालिटी. किंमत असणार आहे पाचशे तीस रुपये free shipping, five thirty rupees free shipping. Single मोठी वाटी, मंगळसूत्र खूप छान आहे, डमरू शेपमध्ये, प्लस वाटी सुद्धा डिझायनर आहे, नेहमीची डिझाईन नाहीये बघा, खूप छान डिझाईन मध्ये बनवलेलं आहे. ज्यांना हवं असेल प्लीज स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. डमरू शेपची मंगळसूत्र खूप आवडतात स्त्रियांना, जरा हटके असतं, इतरांपेक्षा वेगळं वाटतं. नेहमीची सोन्याची मंगळसूत्र सगळ्यांचीच असतात, पण मग त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी डिझाईन घालायला आवडतं, तर त्यामुळे पुन्हा एकदा नवीन डमरू शेपचं डिझाईन घेऊन आलो होतो आपण. गोल पेंडंट, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार. लाईनचं डिझाईन तुम्ही बघून घेऊ शकता. अतिशय सुंदर डमरू शेपचे मणी, वरती आणि खाली खरबुजे मणी आहे, त्यांना खरबुजे मणी म्हणतात. मधला जो पार्ट आहे काळे मणी खूप कमी आहेत, मध्ये मध्ये गहू मणी आहे, चैन आहे. पुन्हा सेम पार्ट, काळ्या मण्यांचं काम लिमिटेड आहे, गोल्डन काम जास्त आहे. गहू मणी किंवा डमरू शेप खूप छान वाटतात, त्याच्यामुळे छान लुक येतो. छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र आहे, किंमत असणार आहे पाचशे पन्नास रुपये free shipping, five fifty rupees free शिपिंगला हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. क्वालिटीमध्ये खूप छान आहे, ह्याचं लुक खूप सुंदर येणार, त्याच्यामुळे तुम्ही साड्यांवर किंवा वेगवेगळ्या आउटफिट्सवर ह्याला ट्राय करू शकता. नेक्स्ट, पुढच्या वाटीचं डिझाईन बघून घ्या. हे वाटी पेंडंट असतात, ह्या वाट्या हलत नाहीत, ह्या स्टिफ असतात. ह्याला तसंच मॅचिंग असं कानातलं येणार. वाटी आणि त्याच्यावरची लाईन बघा, एकदम बारीक लाईन, बाजूला अशी गोफची चैन आहे, मधून काळे मणी आहेत आणि ते सुद्धा ना असे छान जाळीत बसवलेले आहेत. प्रीमियम क्वालिटी मधली ही डिझाईन आहे. बऱ्याच जणी मध्ये ह्या डिझाईनसाठी विचारत होत्या. छत्तीस इंच लेंथमध्ये हे मंगळसूत्र येणार, प्रीमियम क्वालिटी, किंमत असणार आहे ह्याची तीनशे नव्वद रुपये free shipping, three ninety rupees free शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल होणार आहे. पाठीमागचा भाग पूर्ण काळ्या मण्यांचा असणार आहे, छान लुक येतो, सोबर डिझाईन आहे. ज्यांना हवंय त्यांनी प्लीज स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ज्या पेंडंट सोबत कानातले येतात त्यांच्या त्यांना आम्ही व्हिडिओमध्ये दाखवतानाच कानातले दाखवतो. ज्या पेंडंट्स किंवा वाट्यांसोबत कानातले येत नाहीत त्यांना ते आम्ही दाखवतही नाही. त्याच्यामुळे बऱ्याचदा स्त्रिया असं विचारतात व्हिडिओ पाठवून की ह्याला कानातले नाही येणार का, तर साधी गोष्ट आहे, व्हिडिओमध्ये दाखवले असतील तर मिळणार, नाही दाखवले तर नाही मिळणार.
पुढचं मंगळसूत्राचं डिझाईन बघून घ्या. अतिशय सुंदर असं पेंडंट. बऱ्याच जणींचं ह्याचं रिअल गोल्डमध्ये सुद्धा पेंडंट असतं. छान डिझाईन असते ही. त्याच्या वरती लाईन लावली आहे, बाजूने दोन्ही गोल्डन चेन्स येणार, मधून काळेमणी मग गोल्डन, काळेमणी गोल्डन, असं सुंदर असं पॅच आहे. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping. Four eighty rupees free शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. लग्न समारंभांमध्ये, छान छान कार्यक्रमांमध्ये वेगवेगळे मंगळसूत्रांचे डिझाईन्स घालायला सगळ्यांना आवडतात. नेहमीचं आपलं सोन्याचं जे मंगळसूत्र असतं ते काही आपल्याला सारखं बदलता येत नाही, पण मग ह्या इमिटेशन मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला छान छान ऑप्शन्स मिळतात. आता त्यातला पुढचा ऑप्शन बघा किती सुंदर आहे. पेंडंटचं डिझाईन आणि कानातलं बघून घ्या. भारदस्त मोठं बिग साईज पेंडंट आहे. कानातले सुद्धा तसेच मोठे येणार त्याला. वरती लाईन खूपच सुंदर खरबुजा मनांची, म्हणजे डमरू शेपमध्ये थोडंसं येतं हे. आणि ही जी हे जे लाईन्स आहेत हे पाच लाईनचा झुपका येणार आहे. खूप छान दिसतं. पुन्हा मध्ये हे मस्त असे पाच ते सहा मणी येणार मध्ये, पुन्हा हा पाच लाईनचा झुपका येणार. प्रीमियम क्वालिटीमधलं मंगळसूत्र आहे. अतिशय सुंदर डिझाईन आहे. किंमत असणार आहे सहाशे रुपये free shipping. Six hundred free शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. मंगळसूत्रांचं कलेक्शनमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळ्या वाटी किंवा कानातले ही येतच असतात. आता पुढची जी वाटी आहे ती फुलांची वाटी आहे. वाटी पेंडंट म्हणू शकता. त्याला लाईन मात्र आपण एकदम सिंपल आणि सोबर ठेवली आहे. बऱ्याच रेग्युलर कस्टमर्सना ही लाईन खूप आवडते. बरेच जण रिपीट ऑर्डर करतात ह्यांची. लाईन बघून घ्या, मधून चेन जाते, बाजूने काळे मणी, मग गोल्डन, पुन्हा काळे, पुन्हा गोल्डन, असा हा पूर्ण पॅच आहे. छत्तीस इंचामध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. किंमत असणार आहे तीनशे ऐंशी रुपये free shipping. Three eighty rupees free शिपिंगमध्ये हे तुम्हाला अवेलेबल होणार आहे. या व्हिडिओमध्ये आता जे मी स्वतः वेअर केलेलं आहे छोटंसं हे शॉर्ट मंगळसूत्र, ज्याला अतिशय सुंदर अशी ही चंद्रकोर वाटी लावली आहे आणि त्या वाटीला मॅचिंग असे कानातले, हा कानातले आणि मंगळसूत्र असा सेट आहे. ह्याची किंमत असणार आहे तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. हे मी अठरा इंच वेअर केलेलं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये अठरा इंच, तीस इंच किंवा छत्तीस इंच कोणतीही साईज मिळेल, पण तुम्हाला साईज सांगणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही फक्त स्क्रीनशॉट पाठवला तर मात्र आम्ही अठरा इंच जे अवेलेबल आहे ते देतो. जनरली आता ह्या व्हिडिओमध्ये मी अठरा इंच घातलंय म्हणून. सो सिम्पल आहे. जर तुम्हाला हे मंगळसूत्र आणि कानातले हवे असतील तर हा सेट आहे तीनशे पन्नास रुपयांचा. हँडमेड वाटी आहे ही, हँडमेड चंद्रकोर वाटी आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.